काय बनवते तू?
चपाती बनवते.
कुणासाठी?
प्राप्तीसाठी.
हो, चपाती बनवली.
चपाती बनवली, त्याला तूप लावलंय. आता चहा चपाती खाणार आहे. बघा, असं तूप लावले.
बघू कसं लावलंय.
हा बघा, असं तूप लावले आणि अशी घडी करून प्राप्तीला जेवायला.
हां, तूप लावलंय.
हे सोयाबीनची भाजी,
हे सोयाबीनची भाजी. आणि हे काय आहे?
हा चहा आहे.
हां,
हा प्राप्तीला नाश्त्यासाठी देत आहे. ही ग प्राप्ती, बस खायला.
प्राप्ती, काय दिलंय तुला आईने आज?
चहा चपाती सोयाबीन.
आज तुला नाश्त्याला काय दिलंय? चहा, चपाती. आणि हे काय आहे? याला काय म्हणतात?
सोयाबीन.
सोयाबीन म्हणतात. तुला सोयाबीन आवडतं?
या अंगद पण बसलाय आमचा, अंगद पण खाणार आहे.
तुला खायला आवडतं? या ठिकाणी अंगद बसलेला आहे. आता अंगद बी चहा चपाती खाणार आहे.
बघा आता कसं
आणि आई सर्वांना दोघांना चहा चपाती, सोयाबीनची
भाजी
भाजी सुकवलेली मस्तपैकी, ती सुद्धा चहा चपातीबरोबर दिलेली आहे. सकाळचा नाश्ता प्राप्तीचा तूप लावून चहा चपातीबरोबर खाणं असतं. आता प्राप्तीची मस्ती चाललेली आहे. आता आई चारत आहे.
तुझ्या हाताने कर.
आई, सोयाबीनमध्ये काय असं सत्व असतं?
सोयाबीनमध्ये पौष्टिक मला नाही सांगता येत.
पौष्टिक असतं एवढं माहिती आहे, पण सांगता येत नाही तुला.
नाही ना.
ठीक आहे, पौष्टिक असतं पण सांगता येत नाही आईला.
प्रोटीन असतं, प्रोटीन.
हा,
प्रोटीन असतं.
सांग बरं काय असतं, परत सांग, तुला माहिती आहे का?
प्रोटीन असते.
कसलं कसलं प्रोटीन असतं?
ते बघ,
फेकून दिलं मी आता.
कसलं प्रोटीन असतं ते?
तुझी चपाती घे.
जे शरीराला गरजेचं असतं ते प्रोटीन असतं ते.
शरीराला जे गरजेचं असतं ते
ते प्रोटीन असतं.
हे बघा दोघांची कशी भांडणं लागली आहेत.
ते प्रोटीन असतं. कशी भांडणं करतात ते दोघं.
एक 2 वर्षाचं, एक 9 वर्षाचं. चिटुकलं पिटुकलं.
बाय कर अंगद, बाय बाय.
बाय कर, बाय. नाश्ता करा या म्हणाव.
या म्हणावं नाश्ता करायला, चला सर्वजण या, या म्हणावं नाश्ता करा. लाईक लाईक करा, असं कर, लाईक करा,
लाईक कर असं.
लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू
हो लाईक करा. असं करतोय बघा अंगद, किती भारी करतोय. लाईक बघा आमच्या अंगदला, असं कर, असं कर. <laughs> आता तो खातोय, नाश्ता करतोय. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर याच ठिकाणी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला.
लाईक करायला विसरू नका.
चला आपण इकडे व्हिडिओ थांबूया.
छान ग तो माझा.
सकाळचा नाश्ता बघितला आपण.